माजी खासदार संजय काका पाटील घरात घुसून माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना बेदम मारहाण, मुल्ला यांच्या शहात्तर वर्षीय आईलाही ढकलून दिले. कवठे महांकाळ येथील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील व त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केली. यावेळी खासदार व त्यांच्या समर्थकांनी मुल्ला यांच्या घरातील इतर महिला व मुलांनाही मारहाण केली. यावेळी मुल्ला यांना वाचवायला आलेल्या त्यांच्या शहात्तर वर्षीय आईलाही स्वतः खासदारांनी ढकलून दिले. ही घटना आज सकाळी साडेसातच्या दरम्यान घडली. सकाळी साडेसातच्या सुमारास अय्याज मुल्ला हे फेरफटका मारून घरासमोर बसले होते. यावेळी संजय काका पाटील यांचे पी ए खंडू होळे हे मुल्ला यांच्या घरी आले व संजय काका भेटायला येणार असल्याचे सांगितले. यावेळी मुल्ला यांनी घरी चहा करायला सांगितला. तोपर्यंत दारात दोन तीन गाड्या येऊन थांबल्या. गाड्यांमधून माजी खासदार संजय पाटील यांच्यासह दहा पंधरा जण उतरले. त्यांनी थेट घरात घुसून अय्याज मुल्ला यांना मारहाण करायला सुरुवात केली. त्यांना वाचवायला आलेले त्यांच्या घरातील महिला व मुलांनाही शिवीगाळ करत जबर मारहाण केली. या घटनेचा जाहीर निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तालुक्यातील या गुंडगिरी विरुद्ध उद्या निषेध सभा आयोजित करण्यात येणार आहे.
आज सकाळी कवठे महांकाळमध्ये एक घटना घडली. त्या घटनेमध्ये अल्पसंख्याक समाजाची ते नगरपंचायतचे माजी सदस्य असलेले अय्याज मुल्ला यांच्या घरात घुसून काही लोकांनी घरदार फोडून मारहाण केलेली आहे. हा मारहाणचा प्रकार राजकारणातून निर्माण झाला की कुठल्या पद्धतीने निर्माण झाला याचा काय आता ठाव ठिकाणा नाही, परंतु या पद्धतीने अल्पसंख्याक समाजावरती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे आरोप करून बदनाम करून मारहाण करण्याचे प्रकार सांगली जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्याचा निषेध म्हणून आज सांगलीतर्फे आणि मिरजेतर्फे आपण कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे की या पद्धतीने वागणाऱ्या कुठलाही राजकीय नेता असो त्याच्यावरती कायदेशीर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. या उद्देशाने आता आपण कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे. याच पद्धतीने जे प्रकार घडत आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजेत, प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी आमची त्यांना नम्र विनंती.